लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंचवीस जूनच्या भागामध्ये सगळे चांदेकर जेवणासाठी बसलेले असतात. चांदेकर ज्या वेळेला जेवायला बसतात त्यावेळेला एकटी नैना तिकडे नसते. मग आबांच्या हे लक्षात येतं. आबा म्हणतात, काय रे राहुल, नैना कुठे? राहुल म्हणतो, मला नाही माहिती, मी ज्या वेळेला रूममधून खाली आलो तेव्हा ती ऑलरेडी कुठेतरी गेली होती. असं म्हणत राहुल आता आपल्याला काही माहीत नाही असं सांगतो. इकडे अद्वैतचा घसा मात्र दुखत असतो, म्हणजे त्याला थोडा खोकला, थोडा घसा सुजल्यासारखा असं वाटत असतं आणि मग तो सारखा सारखा घशाला हात लावत असतो. त्यावरती आता इकडे लगेचच कला गरम पाणी करण्यासाठी किचनमध्ये जाणार, तर लगेचच माजोरडी सरोज म्हणते, अंजू जा त्यासाठी गरम पाणी करून आण, आणि कलाला मुद्दाम त्याचं काम करण्यापासून थांबवते. तोपर्यंत नैना येते आपल्या पर्समध्ये. तिने आता तेच पॅकेट आणलेलं असतं जे पॅकेट तिला राहुलला देऊन रात्रीच्या वेळेला राहुलला आपल्या जवळ आणायचं असतं. त्यावरती आबा म्हणतात, नैना तू कुठे गेली होतीस? नैना म्हणते, माझ्या मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या संपल्या होत्या आणि तेच आणण्यासाठी मी गेले होते. यावरती आता मात्र कला म्हणते, अगं नैनाताई तुला जायची काय गरज होती, म्हणजे तू घरात कुणालाही सांगितलं असतंस ना तर तुला मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या त्यांनी आणून दिल्या असत्या ना. यावरती नैना म्हणते, हे बघ माझ्याच नवऱ्याला माझी फिकीर नाहीये तर बाकी कुणाला काय सांगू मी. राहुल विचार करतो, किती नॉनसेन्स आहे ही नैना, म्हणजे हिला घरातल्या गोष्टी दोन भिंतीमधल्या गोष्टी चार भिंतीमध्ये आणून चव्हाट्यावरती मांडण्याचा शौकच आहे. त्यावरती मग मात्र नैना म्हणते, आणि तू मला कोण सांगणार ग, मी कुठे जायचं काय करायचं तू नाही मला सांगायचं. यावरती आबा म्हणतात, नैना ती काळजीपोटी बोलतीये ना. कला म्हणते, हो नैना ताई, पावसाचे दिवस आहेत, बाहेर चिकट आहे, निसरड असतं, पटकन तुझा पाय घसरला तर या सगळ्यामध्ये किती महागात पडेल तुला कळतंय का? यावरती आबा म्हणतात, नैना अगं माहेरचं असं माणूस या वेळेला काळजी करण्यासाठी असणं यासारखं दुसरं सुख नाही, पण ती तुझी काळजी घेते हे तर तुला काहीच कळत नाहीये, उलट तिच्याच अंगावरती ओरडतेस तू. नैना हे तुझं वागणं काही बरोबर नाहीये हा. असं म्हणत आबा आता नैनाला चांगलंच खडसावतात आणि कला किती तुझी चांगली काळजी घेते तरी तुला किंमत नाही असं बोलतात. नैना विचार करते, दरवेळेला ही आपली कला पुढे मागे पुढे मागे करत मला कमीपणा देण्याचंच काम करत असते. तोपर्यंत इकडे आता रजनी म्हणते, आबा उद्या आपला जेवणाचा बेत तोच असणार आहे ना? यावरती आबा म्हणतात, हो तर आपला जेवणाचा बेत तोच असणार आहे. बरं सुनबाई, उद्या वटपौर्णिमा आहे, उद्या वटपौर्णिमेला तू न वडाची पूजा करायची आहे, तुझी व पहिली वटपौर्णिमा आहे ना, असं म्हणत आबा आता कलाला पहिल्या वटपौर्णिमेला काय काय करायचं समजावून सांगत असतात आणि पहिली वटपौर्णिमा तुझी धूमधडाक्यात साजरी झाली पाहिजे, सरोज, कलाला छानपैकी नवीन साडी दे बरं का, आपल्या रीतीप्रमाणे सगळी तिची वटपौर्णिमा झाली पाहिजे. पण सरोजचं मात्र तोंड पडलेलं, तिला कधी कधी कलाचं कौतुक म्हणून कधीच वाटत नसतं. आणि इकडे नैनाचं काहीतरी भलतंच. नैना म्हणते, आबा तुम्ही विसरत आहात, माझी सुद्धा पहिलीच वटपौर्णिमा आहे. आता मात्र आबांच्या डोक्यात तिडीक जाते. आबा नैनाकडे रागारागात पाहतात. तोपर्यंत इकडे आता संगीता आणि दिनकर आपल्या घरी असतात आणि त्याच वेळेला संगीता म्हणत असते, म्हणजे हा चोरीचा आरोप आल्यावरती आपण सगळेजण किती घाबरलो होतो, पण या सगळ्यामध्ये आपल्याला जर का कोणी तारून नेलं तर ती आपली कला आहे. घरावरती कोणतंही संकट कधीही आलं ना तरी कला कधी कधी माघार घेत नाही. आपल्या घरावरचं प्रत्येक संकट ती स्वतःवरती झेलते, आपल्या घराला सगळ्या संकटापासून वाचवते. कलासारखी मुलगी असणं हे खरंच खूप भाग्याचं आहे. तितक्यात काजू येते आणि तुम्ही दोघांनी जेवून घ्या बरं. संगीता म्हणते, नाही ग, मला भूकच नाहीये, आनंदाने माझं पोट इतकं भरलंय ना. यावरती काजू म्हणते, ठीक आहे, मग मी आत्ताच्या आत्ता कलाताईला फोन करून सांगते की तुम्ही दोघं जण काहीच खात नाहीयात. संगीता म्हणते, तू ऐकणार नाहीस ना ताईची चमची, असं म्हणत मग संगीता जेवायला लागते. दोघं जण जेवायला लागतात. तोपर्यंत इकडे आता नैना आबांना बोलायला लागते की आबा माझी पण वटपौर्णिमा आहे, तुम्हाला आठवण नाही? आबा म्हणतात, या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव कधी केला जात नाहीये, तुला माहिती आहे ना या घरात काहीही असं होत नाहीये. अगं तू प्रेग्नेंट आहेस ना म्हणून तुला कुणी काही सांगत नाहीये, असं म्हणत आबा म्हणतात, सरोज अगं उद्या आपल्याला जेवणासाठी बेत करायचा आहे, तो म्हणजे आमरस आणि आता पुरणपोळीचा. असा विषय तिथेच थांबतो. आणि मग आता सगळी रात्रीची झाकपाक चालू असते. रात्रीचं किचन सगळं आवरत असताना कला म्हणते अंजूला, अंजू एक काम कर ना, म्हणजे तू ना गरम दूध कर, त्याच्यामध्ये हळद टाक अद्वैतसाठी. अंजू म्हणते, पण ताई तुम्हीच द्या ना, मी दिली तर ते उगाच माझ्यावर चिडतील. यावरती कला म्हणते, काही नाही ग, अगं मगाशी बघितलंस ना त्याचा घसा कसा दुखत होता, ते त्याचा घसा दुखत होता, पण मी द्यायला गेले तर तो घेणार पण नाही आणि उगाच आढेवेढे करेल. मला ना वरती काम सुद्धा आहे, तू गरम करून दुधामध्ये हळद टाक आणि ते दूध त्याला दे, असं म्हणत आता मात्र ती अंजूला दुधामध्ये हळद टाकून गरम दूध ठेवायला सांगते. अंजू आता दूध गरम करते, त्यात हळद टाकते आणि ते दूध आता एका कोपऱ्यामध्ये ठेवून देते. तेवढ्यात नैना येते, तिला राहुलसाठी दूध प्रिपेअर करायचं असतं, ती सुद्धा दूध गरम करते. गरम दुधामध्ये ती आता तिचं औषध टाकते, औषध टाकते आणि तिला कॉल येतो म्हणून ती तिकडून निघून जाते. कॉल आल्यामुळे नैना फोनवरती बोलत तिकडून निघून जाते. तोपर्यंत अंजू आता अद्वैतला भेटते आणि अंजू अद्वैतला सांगते, अद्वैत सर तुमच्यासाठी दूध काढून ठेवले. अद्वैत म्हणतो दूध आणि माझ्यासाठी ते कशासाठी? यावरती आता अंजू म्हणते तुमचा घसा दुखतोय ना म्हणून थोडंसं हळद टाकून गरम दूध ठेवले, ते दूध पिऊन घ्या. अद्वैत म्हणतो काय आहे हिचं, आणि तो आता ते दूध पिण्यासाठी तयार होतो, कारण ते अंजूने बनवलेलं असतं आणि त्याला वाटतं कदाचित सरोजने हिला हे सांगितलेलं असेल. मग अद्वैत तिथलं दूध पितो आणि निघून जातो. अद्वैत दूध पितो निघून जातो, तोपर्यंत तिकडे येते ती म्हणजे नैना. नैना येते आणि तिने ठेवलेला दुधाचा ग्लास तिला दिसतच नाही. मग ती विचार करते हा दुधाचा ग्लास गेला तरी कुठे, म्हणून ते इकडे तिकडे शोधायला लागते. तर अंजूने एका कोपऱ्यात ठेवलेला दुधाचा ग्लास तिला दिसतो जो अद्वैतसाठी असतो आणि राहुलचा ग्लास अद्वैत पिऊन निघून गेलेला असतो. मग नैना विचार करते हाच ग्लास असेल, मी एका बाजूला ठेवला असेल, आणि तो ग्लास घेऊन ती वरती जाते. थोड्या वेळाने कला खाली येते आणि विचार करते ह्याने दूध प्यायलंय की नाही, म्हणून ती इकडे तिकडे पाहते तर तिला बेसिंगमध्ये एक रिकामा ग्लास दिसतो. कला विचार करते नशीब याने दूध पिलेलं दिसतंय, मी जर का दूध घेऊन याच्यासाठी आले असते ना तर ह्याने हजार नाटकं केली असती आणि दूध काही प्यायला नसता. बरं झालं ह्याने दूध प्यायलेलं आहे, म्हणजे आता तरी ह्याचा घसा बरा होईल, ह्याचा घसा बरा होईल आणि त्याला आमरस आणि पुरणपोळी खाता येईल, कारण हा सीझनचा शेवटचा आमरस असतो आणि शेवटची आता पुरणपोळी आणि आमरस त्याला खाता येईल, म्हणजे ह्याचा घसा बरा होण्यासाठी कलाने हे सगळं केलेलं असतं. आता मात्र अद्वैत रूम मध्ये येतो. अद्वैत रूम मध्ये येतो, रूम मध्ये आल्यावरती त्याला काहीतरी वेगळंच वाटतं आणि तो आता एकदम त्याचा तोल जायला लागतो. तोपर्यंत तिकडे आता कला येते. कला तिकडे येते आणि पाहते तर काय, अद्वैतला हे काय होतंय, कलाला काही कळत नाही. अद्वैत काय होतंय, अद्वैत काय होतंय असं म्हणत ती अद्वैतच्या जवळ येते. अद्वैत मात्र तू बाजूला हो, तू बाजूला हो, मला काही नाही होतंय असं म्हणत कलाला बाजूला करत असतो. कला म्हणते चांदेकर अरे काय होतंय, आणि कला विचार करते हा कुठे बाहेर गेला होता का, म्हणजे काही पिऊन आलाय का, खरंच काही कळत नाही की ह्याला काय होतंय असं म्हणत कला त्याला एका बाजूला करते आणि विचार करत असते ह्याने काहीतरी पिऊन आलेला दिसतोय. आणि ती अद्वैतला आता बेडवरती बसवते. अद्वैतला काही सुधरत नसतं, काही कळत नसतं, काय बोलतोय समजत नसतं. त्यावरती कला म्हणते अद्वैत तू काही पिऊन आलास का? यावरती अद्वैत म्हणतो पिऊन? अगं जेवलोय मी, जेवल्यावरती कोणी पित असतं का? हा हा मी खरंच पिऊन आलोय, म्हणजे ते अंजू. यावरती इकडे आता कला म्हणते काय अंजूला पिऊन आलास? अद्वैत म्हणतो नाही, ते अंजूने दूध दिलं ते ते दूध पिऊन आलोय. कला विचार करते की दूध प्यायल्यामुळे हे सगळं कसं होईल, तिला काहीच कळत नसतं. पण अद्वैतला त्या दुधामधल्या पावडरची नशा इतकी चढलेली असते ना की आता इकडे अद्वैतला समोरचं काही दिसतच नसतं आणि तो कलाच्या दिशेने सारखा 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 जात असतो. इकडे तोपर्यंत नैना आणि राहुल आपल्या रूममध्ये असतात. नैना वाट पाहत असते जे अद्वैतला होतंय ते खरं तर राहुलला व्हायला हवं होतं आणि राहुल तिच्या जवळ यायला हवा होता, पण राहुल काही जवळ येत नसतो. नैना विचार करते, काय आहे ह्या मूर्खाचं सगळं, म्हणजे मी इतका वेळ वाट पाहते आणि मला तर त्या मेडिकलवाल्याने सांगितलं होतं की याचा असर वीस मिनिटात सुरू होईल. वीस मिनिटं होऊन गेली, अर्धा तास झाला, पण याला काही असरच होत नाहीये. काय तो मला खोटं बोलला का मेडिकलवाला? इकडे आता राहुल फोन बघता बघता झोपत असतो. नैना त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते, त्याला आपल्या जवळ बोलवण्याचा प्रयत्न करत असते, पण राहुल काही जवळ येत नसतो, उलट तो झोपी जात असतो. नैना विचार करते, हे काय घडतंय, म्हणजे मी इतका सगळा प्रयत्न केला पण माझा प्रयत्न फुकट गेला. नैनाला काहीच कळत नसतं. तोपर्यंत कलाला पण काही कळत नसतं की अद्वैतला होतंय तरी काय, आपण काय करायला गेलो, त्याचा घसा दुखतोय म्हणून त्याला दूध द्यायला गेलो, पण हे दुधामध्ये काय टाकलं गेलं असेल, अंजू तर काही टाकणार नाही. कला म्हणते, नाही रे, ते दूध तू प्यायलंस त्याच्याने काय होणार आहे, दुधाने काही होणार नाही, तू काही दुसरं प्यायलायस का, तू असं का वागतोयस? यावरती अद्वैत म्हणतो, त्या अंजूने कसलं दूध दिलं मला माहित नाहीये, त्या दुधामुळेच हे सगळं घडतंय. असं म्हणत आता अद्वैत उठायचा प्रयत्न करतो. उठताना तो कलाच्या इतकं जवळ जातो, कला हादरते. कला म्हणते, चांदेकर काय करतोयस, चांदेकर काय करतोयस, हे बघ या गोष्टीचा तुला पश्चाताप होईल बरं का नंतर. पण अद्वैत ऐकायला तयारच नसतो. तो तिच्या जवळ येतो, अगदी जवळ येतो आणि आता कला खूप घाबरते, काय करू, याच्यापासून लांब कशी जाऊ, म्हणून ती एका बाजूला जाते. पण ॲक्च्युली अद्वैत वॉर्डरोबमधून त्याचे कपडे काढून आता कपडे चेंज करण्यासाठी पाहत असतो. मग कला एका बाजूला येते. अद्वैतला कला म्हणते, तू थांब, मी काढून देते, तुला जे काही हवंय ते मी काढून देते, तू साईडला हो, साईडला हो असं म्हणत कला त्याला एका बाजूला करत असते. पण अद्वैत काही ऐकायलाच तयार नसतो. तू बाजूला हो, तू बाजूला हो, मी कपडे काढतो असं म्हणत तो आपला नाईट ड्रेस पैजामा काढण्याचा प्रयत्न करत असतो. मग कला त्याला एका बाजूला घेत असते, पण या सगळ्या गडबडीमध्ये तो कलाला धरतो आणि कला सकट धाडकन खाली पडतो. धाडकन खाली पडल्यावरती अद्वैत आणि कला बेडवरती असतात, ऑकवर्ड सिच्युएशन मध्ये असतात आणि आता कला उठण्याचा प्रयत्न करते, पण अद्वैतला काही सुचत नसतं. तो कलाला आपल्या हाताने धरून ठेवतो आणि दोघं जण बेडवरतीच असतात. अद्वैत उठण्याचा प्रयत्न करतो, कला उठण्याचा प्रयत्न करते, दोघं जण पुन्हा पडत असतात. अद्वैत हसत असतो, कलाला काय घडते कळत नसतं. मग फायनली अद्वैतला कुशनवरती व्यवस्थित झोपवून त्याचे शूज वगैरे काढून आता कला त्याला शांतपणे झोपवण्याचा प्रयत्न करत असते. पण झोपेत सुद्धा अद्वैत काहीतरी वेगळ्यासारखंच बडबडत असतो. कलाला कळत नाही की नक्की हे काय घडतंय. या सगळ्यामध्ये उगाचच काहीतरी व्हायला नको म्हणून कला त्याला छानपैकी झोपवते आणि आता एका बाजूला येते. हे सगळं होत असताना अद्वैतने कलाचं मंगळसूत्र धरलेलं असतं. अद्वैतने ज्या वेळेला कलाचं मंगळसूत्र धरलेलं असतं त्याच वेळेला कला उठण्याचा प्रयत्न करते आणि या सगळ्या झटापटीत कलाचं मंगळसूत्र वाढवतं. ते मंगळसूत्र वाढवल्यामुळे कला घाबरते आणि विचार करते, अरे देवा, हे काय, म्हणजे मंगळसूत्र वाढवलं कसं, हा कोणता संकेत आहे? कलाला या संकेताबद्दल खूप चिंता वाटते आणि काय घडतंय हे काही कळत नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी गळ्यामध्ये छोटंसंच मंगळसूत्र घालून कला खाली येते. कला खाली आल्यावरती तिकडे आता रजनी पण येते. रजनीला कला म्हणते, रजनी मॅडम, म्हणजे आपल्या घरामध्ये कशा पद्धतीने उपवास केला जातो तुम्ही मला सांगितलं तर मी पण तसाच उपवास करेन. रजनी म्हणते, फार काही नाही ग, हे बघ तुला जसा जमेल ना तसा उपवास तू कर, प्रत्येकजण प्रत्येकाच्या ह्याने उपवास करत असतं. कला म्हणते, नाही पण या घरात उपवास कसा केला जातो तुम्ही मला सांगितलं तर बरं होईल. यावरती रजनी म्हणते, हे बघ वर्षानुवर्ष मी तर निर्जळी उपवास करते. कला म्हणते, मग ठीक आहे, मी पण निर्जळी उपवास करेन. यावरती रजनी म्हणते, तुला जमणार आहे का? कला म्हणते, हो जमेल ना. रजनी म्हणते, हे बघ तुला जसा जमेल तसा कर. पण कला निर्जळी उपवास करायचं ठरवते आणि हे सगळं पाहत असते ती म्हणजे माजोरडी नैना. नैना विचार करते, दरवेळेला हिलाच पुढे पुढे करायचंय, दरवेळेला हिलाच मोठेपणा मिरवायचा आहे, ते काही नाही, मी सुद्धा यावेळेला उपवास करते आणि आबांना दाखवून देते ही कलाच नाही तर मीच या घरची मोठी सून आहे आणि मीच या घरची मोठी सून बनण्याच्या खऱ्या पद्धतीने लायक आहे. आणि ती आता नाटक करायला सुरुवात करते. इकडे सगळ्यांसाठी चहा घेऊन रजनी येते, रोहिणी मोबाईलवरती असते, आबा सुद्धा येतात. त्यावेळेला इकडे आता नैनाला ब्रेकफास्ट आणि चहा दिल्यावरती नैना म्हणते, अगं कला मला नको हे सगळं, मी सुद्धा तुमच्याप्रमाणे उपवास करायचं ठरवलंय, म्हणजे माझी पण पहिलीच वटपौर्णिमा आहे ना, मला सुद्धा राहुलसाठी उपवास करायचा आहे. यावरती मग मात्र रजनी म्हणते, अगं अशा अवस्थेमध्ये तू नाही उपवास करू शकत, कारण अशा अवस्थेमध्ये उपवास करणं तब्येतीला चांगलं नाही, आबांनी सांगितलंय ना तुला. यावरती आता मात्र नाटक करत नैना म्हणते, पण मला करायचाच आहे ना उपवास, मी थेट स्वयंपाक खोलीतच चालले होते आत्ता. यावरती आबा म्हणतात, रोहिणी अगं तुझी सून आणि तू तुम्ही दोघी एकाच कामाच्या काय ग, म्हणजे तुला तुझ्या सुनेला समजावून सांगता येत नाही का की अशा अवस्थेमध्ये हा उपवास करायचा नसतो, पण तुला आणि तुझ्या सुनेला तो फोन आणि नट्टापट्टा याशिवाय काहीच सुचत नाहीये. तुझी सून आणि तू तुम्ही दोघी जणी एकाच टाईपच्या आहात, म्हणजे इतकं काही घडतंय पण तिला जरा समजाव की हे उपवास करायचे नसतात म्हणून. यावरती नैना म्हणते, ठीक आहे आबा, तुम्ही म्हणताय तर मी हा उपवास करणार नाही, मी जाते माझ्या रूममध्ये. आबा म्हणतात, काय तुझ्या रूममध्ये? अगं आत्ता तर तू म्हटलीस ना की मी स्वयंपाक खोलीत चालले. यावरती मग मात्र नैना म्हणते, हो पण तुम्ही म्हटलात ना उपवास करू नको. आबा म्हणतात, मी म्हटलो की उपवास करू नकोस रोहिणी, अक्कल कमीच तुझ्या सुनेला, उपवास करू नको, पण आज बाकीच्या बायकांचा उपवास आहे ना, किचनमध्ये जाऊन त्यांची मदत करू शकतेस ना, कारण त्या उपवासामुळे थकल्या असतील तर तुझ्या मदतीने त्यांना जरा काम सुकर होईल, असं म्हणत आबांनी नैनाला तडक किचनमध्ये पाठवलेलं असतं. नैना विचार करते कुठून दुर्बुद्धी सुचली आणि या सगळ्यामध्ये मी उपवास करते असं नाटक सुरू केलं. या आबांना तर माझं काही पटतच नाही, दरवेळेला माझ्यावरतीच उलटतात, दरवेळेला मलाच बोलतात, असं म्हणत नैना चिडचिड करत स्वयंपाक खोलीत जाते. आबा तिकडून निघून जातात आणि नैनाचा राग पराकोटीला पोहोचतो. काय करायला गेले आणि काय घडलं, आणि ती उठते आणि आबांनी सांगितलेलं असतं किचनमध्ये जा, तरी किचनमध्ये न जाता ती तडक आपल्या रूममध्ये निघून जाते. इकडे मात्र कला सगळी सागरसंगीत वटपौर्णिमेची तयारी करते, रजनीचं मार्गदर्शन घेते आणि जे काही करता येईल ते सगळं सगळं व्यवस्थित सागरसंगीत पार पडते. आणि आता इकडे तोपर्यंत सगळेजण वटपौर्णिमेसाठी तयार होतात. वटपौर्णिमेसाठी सगळी सागरसंगीत तयारी केली जाते. सगळ्या सुना खाली येतात. आबा म्हणतात वा वा, आज चांदेकरांच्या सुनांच्या चेहऱ्यावरती काही वेगळाच नूर आहे. चांदेकरांच्या सुना एकदम छान दिसतायत, पण माझी लाडकी सून कुठे आहे, असं म्हणत ते आता कलाविषयी विचारत असताना रजनी म्हणते आबा ती बघा आली तुमची लाडकी सून. आणि मग आता रजनी कलाकडे बोट दाखवते. कला छान सुंदर तयार होऊन आलेली असते. कलाला पाहून आबा सुद्धा पाहत बसतात, पण हे सगळं करत असताना कलाच्या गळ्यात मंगळसूत्र नसतं हे सुद्धा आबांच्या लक्षात येतं. त्यावेळेला मग मात्र आबा म्हणतात हे काय सुनबाई, अगं आज पूजा करायची आहे आणि गळ्यामधलं मंगळसूत्र कुठे आहे? यावरती कला म्हणते आबा अहो काल रात्री माझं मंगळसूत्र वाढवलं. यावरती मग मात्र आबा म्हणतात अद्वैत उठ, असं भुंड्या गळ्याने सुनबाई पूजेसाठी गेली तर चांदेकरांची काय आब राहील. तू एक काम कर बरं, तू आत्ताच्या आत्ता नवीन मंगळसूत्र आण आणि सुनबाईच्या गळ्यात घाल, असं म्हणत आबांनी फरमान सोडत आता कळा कलाच्या गळ्यामध्ये नवीन मंगळसूत्र घालायला सांगितलेलं असतं. मग अद्वैत जातो कलाच्यासाठी नवीन मंगळसूत्र आणतो आणि तो आबांच्या हातात देतो. आबा म्हणतात काय मला देणार आहेस ते? ते मंगळसूत्र सुनबाईच्या गळ्यात तू घाल. आणि मग मात्र अद्वैतचा नाईलाज होतो. अद्वैत ते मंगळसूत्र धूम धडाक्यात कलाच्या गळ्यात घालतो सगळ्यांच्या समोर. आता मात्र कलाच्या गळ्यामध्ये अद्वैत मंगळसूत्र घालत वटपौर्णिमेचा सण साजरा केलेला असतो. कला हे सगळं पाहत बसते, आपल्याच भाग्यावरती तिला हेवा वाटतो. मग आता चांदेकरांच्या सगळ्या सुना बाहेरच कोंडीमध्ये वडाचं झाड लावून पूजा करत असतात. वडाच्या झाडाला फेऱ्या घालत असताना मात्र आता कलाच्या मनामध्ये हजारो शंका येतात आणि त्याच वेळेला इकडे सरोज विचार करत असते हिला अद्वैतच्या पुढे मागे करायला पाहिजे आणि सात जन्म अद्वैतची बायको म्हणायचं आहे. पण कला विचार करते ही पूजा तर मी मनोभावे करते, पण अद्वैतला सात जन्म मागण्याचं कसं काय? कलाला खरंच काही कळत नसतं, काय करावं काय करू नये. या सगळ्या जगदोजहेदमध्ये कला असते, पण देवाकडे ती मागणं मागते, मी जी पूजा करते ती खरी आहे, पण अद्वैत सात जन्म मागू की नको मागू हे आता कलाला खूप मोठा प्रॉब्लेम असतो. कलाची पूजा तर संपन्न होणार असते आणि अद्वैत आणि कलाचं नातं एक जन्माचं नाही तर सात जन्माचं बनणार असतं. त्यामुळे आता मालिकेमध्ये वटपौर्णिमेनंतर काय ट्विस्ट येणार पाहणं रंजक ठरणार.